हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि कालच्या व्हिडिओसाठी तुमचे फार मनापासून आभारी आहे. काल भरभरून प्रेम पण देण्यात आलं, बऱ्याचशा गोष्टी सांगण्यातही आल्या. आणि आज ना परवाची कमेंट ज्या होत्या की बाबा ताई पडदे जे आहेत ते चेंज कर, त्याचा पण विचार आहे. पण बघू शकता पोथी जी आहेत ना सगळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वरती थोडीफार उरलेली नावं टाकत आहे चिऊ आणि बाकीचे दादा जे आहेत ते चिटकवत आहेत. चिकट टेपने यावेळेला पोती पॅक करण्यात आले. कारण जे आहे ते पुढं सांगेन. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा ताईंनो. आणि 1:15 झालेले आहे. इकडे खाली बघू शकता तुमचे दादा पोती जे आहेत त्या भरायला लागलेल्या आहेत. कधी कधी असं होतं ना, ग्लून वगैरे चिटकवलं ना वरच्या साईडला हे आहे प्लास्टिक, त्यामुळे कधी कधी निघून पडतं. मग बऱ्याच ताईंकडे जातात न जातात. त्यावेळेला काय केलं, चिकट टेपनं सरळ राऊंड केलेलं आहे. पण आता पोती पाठवतो, समजा नाही पोचली तर ती रिटर्न येत नाही. का येत नाही? कारण त्याच्यावर आपला पत्ता नाही आहे, त्यामुळे येत नाही. हा सगळा गोंधळ आहे, म्हणून एवढी सगळी काळजी घेऊन पाठवावं लागतं. तर माझ्याकडे जेवढ्या आता होत्या अवेलेबल तेवढ्या सगळ्या पोती आणि जेवढे मेल आलेले होते सुरुवातीपासून तेवढे सगळे घेतलेले आहेत. आता हा ह्या 4 दिवसातले राहू शकतात ताईनो, कारण पोती संपलेले आहे. हे बघा, एक एकटंच किचनमध्ये हसत बसलेला आहे. काय झालंय मॅडम हसायला?
कालचा विषय आठवला ग. काल आपण जेवायला बसलोय आणि ती तळलेली चपाती तू केलतीस, आवडली म्हणून तुला मागायला लागलं, मम्मी अजून एक काय. मम्मी काय म्हणते बघ आम्हाला मावशांनो, म्हणते अगं सकाळची चपाती होती, तुम्ही काय तसंच खाणार नाही सा, आणि शिरूला पण घालू शकत नाही म्हणून तुम्हाला घातली.
पण मी काय केलं, पापड तळताना ती एक चपातीचे 4 तुकडे केले आणि तळले आणि छान लागली, चटामटा करत खाल्ली.
ते राहू दे, खरं तुझं बोलणं बघ की शेरूला घालू शकत नाही म्हणून तुम्हाला दिली.
कसं असतं ना, प्राण्यांना शिळं घालू नये असं म्हणतात. आवडली ना?
हा, चांगलं.
सगळेच्या सगळे पुन्हा मागत होते आणि तोपर्यंत माहित नव्हतं नेमकं काय आहे ते.
आणि मी आपल्या आवडीनं मागायला लागलो, मम्मी अजून एक आहे.
शेरू आमच्यापेक्षा जास्त किमतीदार आहे का आता?
म्हणजे कसं?
हा, तो मम्मी मम्मी सारखा करतो, मागं पुढं फिरतो.
काय झालं?
मम्मी मम्मी करतो, मागं पुढं फिरतो ग.
बर,
त्यामुळे त्याची किंमत जास्त आहे आता आमच्यापेक्षा.
म्हणजे तुम्हाला सकाळची चपाती घातली तर तुम्ही किमतीवर आला सगळेजण.
होय, मग आता तू म्हणली ना तसं.
अरे मी माझ्या तोंडातून कसं गेलं ऐका. मला म्हणायचं काय होतं की शेरूला तसंच घालू शकत नाही आणि तळल्याला घालू शकत नाही, बरोबर? म्हणून मी सकाळच्या चपातीचे 4 भाग करून तळले आणि ते आपण चौघांनी खाल्ले.
तर तुझ्या बोलण्यातून स्पष्ट काय झालं?
हा, कधी कधी होतं बोलणं उपर नीचे.
शेरूला घालू शकत नाही म्हणून तुमच्या म्हणजे काय झालं?
अरे समजून घ्या ना.
समजून काय घ्यायचं त्यात आता?
हा.
सरळ सरळ बोलण्यातून तुझ्या
पप्पा
हा.
जे काय आम्हाला तुझं रिफ्लेक्शन आलं का नाही ते आम्हाला जाणवलं ना की शेरूपेक्षा आम्ही
हा. काय?
कळलं, शेरूपेक्षा आधीच तीन कुत्री होती.
माणसापेक्षा प्राणी श्रेष्ठ आहे.
चला यामध्ये ना पडदे घेतलेले आहेत. ज्या ताईं म्हणल्या हे छान दिसत नाही, ते छान दिसत नाही, ते घेतले. यामध्ये पोती घेतलेले आहेत. आता निघूया पटकन.
आता हिरवा एकच आणा.
असे कोणाकोणाच्या घरात नमुने आहेत सांगा. आपल्या घरामध्ये ते जास्त आहेत, पण खरं सांगू तुम्ही म्हणता ना हॅपी फॅमिली, हॅपी फॅमिलीचं राज काय आहे माहिती आहे? कारण हेच आहे. छोटा असू दे मोठा असू दे, आम्ही सगळे चेष्टेमध्ये घेतो. कुठल्याही छोट्या गोष्टी असू दे किंवा काय बोललं कोण काय म्हणलं याला जास्त कोणी आडवं लावत नाही. जेवढा आता सगळं आता हा जोकचा भाग असतो आणि सगळ्यात जास्त जोक माझ्यावर होतात. मग तुमच्या दादाचे असू दे, मुलं नाही जास्त जोक वगैरे करत, पण असं काही तर पॉईंट असतो ना जिथं मोठी चुकतात बोलायला. काही गोष्टी माझ्या होत्या त्या गडबडीत बोलता बोलता मी म्हटलं शेरूला घालू शकत नाही, ते तुम्हाला घातलं. माझं बोलायचं डीपमध्ये वेगळं होतं आणि शॉर्टमध्ये बोलायचं जाते आणि कायम हाच प्रॉब्लेम माझा बोलताना व्हिडिओमध्ये पण होतो. बऱ्याच वेळेला बघा काही उलटंसुलटंच बोलून जाते. धावपळीमध्ये किंवा गडबडीमध्ये किंवा फास्टमध्ये आपण असतो ना तेव्हा हे सगळं होतं. असं पोस्टामध्ये आता फायनली तुमच्या पोती ज्या आहेत ना सगळ्या पॅक झाल्या टोटली. आता येतील एक 2-3 दिवसामध्ये. कुठं कोणाकडे पण जाऊन हात धुवून येत आहे. त्यांनी पाणी मारायला लागलेत बिचारे
त्याचा काय संबंध?
आणि हे जाऊन माझा हात धुवा म्हणून. ते ग्लू लय लागते ना. बरं चला, किती वाजलेले आहेत? पोतीचं तर काम झालं. सांगा बहिणींना तुमच्या पाठवलेले आहेत म्हणाव.
बरं, सर्व ताईंना एक अपडेट देतो की तुमच्या पोती पाठवलेल्या आहेत, लवकरच तुम्हाला मिळतील.
हा, हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि काय होतंय ना की मला कळतच नाही पोतीचं काय गोंधळ, म्हणजे रिटर्न मेल.
मग पोचतात का नाहीत, पोचल्यानंतर अपडेट द्या की बाबा पोती पोचलेली आहे.
हा.
कारण काय होतं की कोणाला पोचते नाही पोचते हे कळत नाही.
बस चला आता पडदे बदलाय जाऊया. चाललेलो, जाता जाता माझी नजर इकडे गेली बघा. हे मला ऑनलाईन मागवायचं होतं.
तुला ब्लॅक नको, तू व्हाईट पाहिजे होतं ना
हा, व्हाईट व्हाईट पाहिजे होतं. मला ऑनलाईन मागायचं खूप दिवस झालं म्हणते, पण जाऊ दे काम होईल तेव्हा बघू. पण आज दिसलं इथं रस्त्याला. हा कुठला रोड आहे
दादा?
बघूया. छान छान डिझाईन आहेत, पण याला आपली कुंड्या ठेवून उपयोग नाही. आपलं आहेत असं मोठं मोठं छोटं छोटं. ओके, बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
त्या मापाच्या कुंड्या घ्यायच्या.
तर एका चळीत एक आणि खूप सुंदर आणि कमी जागेमध्ये, ज्यांना जागेचा हे कमी आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि मला पण एक 2-3 पाहिजे होते. कसं माहिती आहे का, आता दार आपलं पोर्च जो आहे बाहेरचा, त्या पोर्चमध्ये पण ठेवायचे होते आणि थोडंसं वरती पोर्चमध्ये खूप दिवस इथं जाता येता दिसत होते, पण कसं एवढा इंटरेस्ट घेतला नाही, कारण का आपलं घर पण अजून व्हायचं होतं. आता हे खूप दिवस झालं आलेलं आहे. ऑनलाईन पण आहे, ऑनलाईन तर भरपूर आहेत, पण ज्या ताईंना माहीत असेल किंवा ज्यांनी घेतलं असेल त्यांनी पण मला थोडीशी प्राईस सांगावी, कारण अंदाज येत नाही. जी सायकल दाखवली ना, जड होती सोडा ती सायकल, पण तिची किंमत जवळजवळ 3000 होती. आता किमतीच आपण कुणाचं काय बोलू शकत नाही, कारण का आम्ही कधी घेतलंच नाही, आम्हाला अनुभवच नाही, त्यामुळे आम्ही कमी जास्त म्हणू शकत नाही.
लोखंड आहे हे काय, मग तुम्ही पण बनवू शकताय की मग
वेळ नको का मला?
बनवून द्या की हो. ओ द्या की, मी तुम्हाला पैसे एक्स्ट्रा देते.
एक्स्ट्रा द्यायला काय काम धंदा नाही हो मला. वेळ नादाला लागलो. काय बोलायचं?
दादा काय तयार होई नाहीत, कारण दादाचं म्हणणं माझं काम इम्पॉर्टंट आहे. असो, आता बघूया कधी येईल तर येईल. आता सध्या तर चालू आहे घरातला कसा बसा ते काम उरकून पसारा लावून घ्यायचा, त्याच्यानंतर मग काय असेल ते झाडं वगैरे जे आम्हाला वाटेल ते आम्ही बघूया, घ्यायचं न घ्यायचं तो पुढचा प्रश्न आहे. तुम्हाला आता शेअर केलेला आहे, तुम्ही पण सांगा किमती घेतलेल्या आहेत त्या ताईने अनुभव पण सांगा, म्हणजे कसं बाकीच्यांना पण फायदा होईल, चांगला आहे न आहे काय आहे. आलेले आहे पडदे चेंज करायला. आम्ही तुमचं ज्या काही कमेंट होत्या त्या मनावर घेतल्या ताईंनो, कारण जसं तुमचे दादा म्हणतात की जास्त प्रमाणात जेव्हा कमेंट एका गोष्टीवर येतात त्यावेळेला त्या गोष्टी आम्ही चेंज करतो किंवा त्या गोष्टीमध्ये विचार करतो. कारण कसं असतं, एक मत ठराविक जो लोकांचं ठीक आहे, पण जेव्हा जास्त प्रमाणात येतं, आता 90% कमेंट ज्या होत्या ते सेम कलरचे पडदे घेत आई, एका कलरचे पडदे घेऊ नको, हे ते बरोबर होतं. आणि मग त्या हिशोबाने आम्ही ते आता जे जे तुम्ही म्हणलेलं होतं, आता हे बघा त्यात बऱ्याच जणींना ते पण पडदे आवडले, 10% जणींना जे तुम्ही नकार दिला ते पण आवडले. मी जसं म्हणलं की प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट आवडेल असं नाही, त्या त्या हिशोबाने नाही जाऊ शकत, पण जास्त कमेंट आल्या त्या हिशोबाने आम्ही गेलेलो आहोत.
बेडशीट कसं डार्क घ्यायचं असते मडखपा. ते लहान मुलं पण आहे, तुम्हाला मी बघितलं फोटो व्हिडिओ, तर कसं खराब होत नाही आणि जम बसतोय याला.
ही छान आहे.
काय घर चांगलं आहे, आवडलं?
मस्त, लय आवडलं.
हा हा, हे पण चालेल की हो, हे पण छान आहे ना.
एवढी छान दिसते बेडशीट.
हो बघा.
लय रिच वाटणार.
इधर देखो, इधर इनका मुंह देखो.
आप बताओ.
व्हाईट, मला व्हाईट म्हणजे जास्त हे वाटत मळतं लगेच.
आवडत नाही. पण कधीतरी स्पेशल ह्याला छान आहे ना.
नाही, लय रिच वाटते घातला तर मलाच फ्रेश वाटणार.
उसकी पसंद है तो दे दो ना.
इसमें भी एक दो.
जसं तुम्ही टायटल थंबनेल बघताय, साड्या पण मी घ्यायला आलेल्या आहे, साड्या पण मी घेणार आहे. आणि मी खरंच विचार करायला लागले की जी साडी मी 1000ला 1500ला आणलेली आहे त्या साडीची रिअल ओरिजिनल किंमत जी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल. म्हणून मी बऱ्यापैकी चेक केलं. अगदी म्हणतात आता साड्या टाका टाका, म्हणजे कसं तुम्हाला पण रेट कळेल आणि तुम्हाला पण किमती कळेल की आपलं म्हणजे कसं असतं.
जय शिवराय मित्रांनो, आमच्या दुकानात बघा फॉलची मॅन्युफॅक्चरिंग आहे. 10 रुपयापासून फॉल चालू आहे. कलर गॅरंटी, धुवायचं नाही काय, डायरेक्ट लावायचं. स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. गार्डन कंपनीचे फॉल येते फक्त 10 रुपये आणि हे रिटेलला लोक 15-18 रुपयाला विकतात. आणि नंतर आमच्याकडे अस्तरची पण डायरेक्ट कंपनीनं अस्तर तुम्हाला भेटू शकते. ॲक्वा आमच्याकडे फक्त 20 रुपयाला मीटर आहे. आणि त्याच्यानंतर ॲक्वा गोल्ड असं कापड आहे, ते प्युअर गॅरंटेड माल आहे, 23 रुपये मीटर. आणि नंतर आणि हे बघा, परकरची मॅन्युफॅक्चरिंग स्वतः आम्ही तयार करतोय. 60 रुपयापासून परकर चालू आहे. 60 रुपये, 70 रुपये आणि 85, 90, 92, 98, 105, 110, 115. हे बघा, पूर्ण स्टॉकमध्ये माल आहे, एकदम रेडी स्टॉक आहे. जेवढा पीस पाहिजे तुमच्याकडे तो आम्ही पोहोचू शकणार. आणि यामध्ये जे गिन्नी कापडमध्ये मातुंगी परकर जे कर्नाटकला लय जातोय ते आमच्याकडे फक्त 105 रुपयाला आहे, फक्त 105. हे मार्केट व्हॅल्यू 140. कलर कापड गॅरंटी, पूर्ण माप, घेरा पण पूर्ण येणार. पडद्याची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे आमच्याकडे. दीदीनं आता हे खरेदी केले बघा, सोफाचे कवर फक्त 50 रुपये, एक पीस फक्त 50. असं तुम्ही 10 पीस घेतले की 500 रुपयाला तुम्हाला योग्य दरात सोफाच्या कवर मिळून जातात. आणि हे सगळं होलसेलमध्ये आहे, रिटेल नाही. दीदी होलसेल खरेदी करते म्हणून दीदी आमच्याकडे येते.
हा.
स्टॉक पण बघा केवढं आमच्याकडे होलसेल आहे, एक पीस नाही देत होलसेलमध्ये. कधी पण तुम्ही या, भेट द्या गुरुनानक मार्केटमध्ये श्रीराम मॅचिंग सेंटर, गाळा नंबर 18, 19 आणि मोबाईल नंबर आहे 9325359530 आणि दुसरा नंबर आहे 8087840018.
याच दादांचं बरोबर समोरचं दुकान, बरोबर आमने सामने दुकान आहे. बघू शकता, इथं आलेले आहे मी साड्या घ्यायला.
देवासाठी 5 वार 120 रुपये. त्याच्यापेक्षा चांगलं पाहिजे तर हे 9 वारमध्ये येतं 275. इरकलमध्ये 6 वार चांगली क्वालिटी 290 रुपये.
इरकलमध्ये आहे काय ते? हा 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 हा.
टोक पदर वगैरे येणार आहे चांगली क्वालिटी 9 वारमध्ये.
छान आहे, छान आहे ना. तुम्हाला कळते साडीतले?
खरेदी केले त्या
ह्या समोरच्या ज्या आहेत ना, ह्या सट मधले आहेत ना, काय रेंज आहे तिची?
हां, 160 रुपये फक्त.
फक्त दाखवा. म्हणजे कसं हे जे दादा आहेत ना, आता हे यांच्याकडे नुसत्या साड्या ना सगळं.
हां, साड्या वगैरे सगळं काही मिळणार. हां,
ओके. बापरे, 160.
क्वालिटी वगैरे चांगली आहे. ती कलर मॅचिंग घेतली, छान कलर मॅचिंग येणार या टाईपमध्ये.
छान आहे की.
डिझाईन्स घेतल्या 8 ते 9 डिझाईन येतात त्यामध्ये.
हा हा.
160 रुपयाला फक्त.
फक्त. आणि हे जर विकायचं म्हटलं तर कितीपर्यंत विकू शकतात एक?
यातला अजून एक येतो. हे मार्केट प्राइस 250 रुपये, 250 रुपये डिस्काउंट करून.
हा, मार्केट प्राइस. म्हणजे एखादं दुकानदार विकायचं म्हटलं तर 500 पर्यंत आरामात सोडणार.
दुकानदार 550 रुपये लावते, त्यामध्ये 50% डिस्काउंट करून 250 ला देत आहे.
बापरे.
त्यामध्ये हा घेतला 140 रुपये विथ ब्लाऊज येणार, विथ झालर.
म्हणजे लग्नाची जर खरेदी करायची असेल तर बेस्ट आहे.
हा हा हा
बघू एखादा पीस दाखवा, म्हणजे कसं आता सीझन लग्नाचीच आहेत.
तर हा हा घेतला 140 रुपयाला फक्त. साडीचा कट वगैरे कम्प्लीट येणार विथ झालर 140 मध्ये विथ ब्लाऊज.
हा, With blouse.
मग याच्यापेक्षा कमी मध्ये पाहिजे 70 रुपयापासून व्हरायटी आहे.
हा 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 हा.
नऊवार मध्ये हे चांगलं आहे, पूर्ण नऊवार.
हां, द्या.
त्यातल्या दोन द्या.
बाकीच्या हेवी साड्या, ज्या साड्या मी कायम घेत असते, काठ पदर वगैरे जे आपण एकदम हेवी साड्या घेतो, त्या साड्यांसाठी वरती जाणार होते. पण जाता जाताना मंदिर दिसलं, खूप सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मंदिर बनवलेलं आहे. आणि खरं सांगते, मंदिराची किंमत पण भरपूर आहे. पण तुमच्या दादाला का कुणास ठाऊक मनातच बसलेलं आहे, भले यातलं छोटं का होईना, कारण या मंदिराची किंमत 20,000 आहे. त्यांचा वरती मी नंबर वगैरे घेतलेला आहे, ज्या दादांनी बनवलं त्यांचा नंबर वरती होता तो घेतलेला आहे. आणि तुमच्या दादाला महाराजांसाठीच, आपले शिवाजी महाराजांसाठीच बनवायचं आहे, त्यामुळं छोटूसं बनवून घेणार आहे. आता बघूया शेअर करतील तुम्हाला.
काय सांगता?
कलर घेतले 12 कलरचे यामध्ये.
होलसेल प्राइस 225 रुपये.
त्यामध्ये मग हेवी घेतला असं मुनिया पैठणीमध्ये.
कसली पैठणी?
मुनिया पैठणी जी याची रेंज आता मार्केट प्राइस 1450 आहे, तर आपल्याकडे फार कमी किमतीमध्ये मिळून जाईल 492 रुपयामध्ये.
हा, मुनिया पैठणी.
विथ मीना पल्लू वगैरे येतात.
हा हा,
साडी दाखवल्याबरोबर आवडणारच असेल.
किती? 400?
492 रुपये.
400.
यातला अजून कमीतलं पाहिजे, कमीपासनं पण आहे. हा घेतला, हा पण छान आहे. कांजीवरम मध्ये 1025. मस्त येणार 1025.
हीच माझ्याकडे ही आहे, पण ह्याच्यावरती वर्क आहे.
वर्किंग वाला पण आहे ना.
सेम पीस आहे. हा हा हा.
1875.
किती?
फुल वर्किंग. हे 1875 मध्ये फक्त Wholesale price.
1805. असं आता ओळखीने समजा माझ्या कोणी जर आलं, एक पीस असा द्याल का?
अच्छा, सिंगल जर हजारच्या,
लेडीज जर आली अशी.
हा हजारच्या पुढचं जर असेल तर सिंगल देता येतं, बाकी सेट वाईज मध्ये येतं.
हा हा
तर त्यामध्ये ब्रायडल कलेक्शन मध्ये जर घेतला, हा पण सुंदर आहे. याची बाहेर प्राइस असते 10,000, 12,000, 15,000 अशी रेंजमध्ये.
हा.
फुल स्वारोवस्की वर्क वगैरे हे मिळतं आपल्याकडं फक्त 4990 मध्ये.
वाव.
त्यापेक्षा हेवी म्हटलं तर हेवी कलेक्शन सुद्धा आपल्याकडे आहे या टाईप. यामध्ये गोल्डन कलर, रेड कलर आणि राणी कलर, तीन कलरचा कलर कॉन्ट्रास्ट येतो या टाईपमध्ये.
हा हा,
खूप मस्त.
मस्त आहे ना?
ताई असे दुकानात एकदा लेडीज आली ना, साडी आवडणार म्हणजे आवडणार असं आहे.
हा, छान आहे साडी, छान आहे.
व्हरायटी तुम्ही जेवढी जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी, कन्फ्युज झालो एवढी व्हरायटी.
हे नवरींच्या ना सगळ्या साड्या
नवरींच्या साड्या ब्रायडल कलेक्शन मध्ये. आणि जर तुम्हाला अपडेटेड म्हटलं इंस्टाग्रामची वगैरे व्हरायटी, ती पण आपल्याकडे असते. तुम्ही पाहिजे तर इंस्टाग्रामचा फोटो पण घेऊन येऊ शकता, त्या टाईपची व्हरायटी सुद्धा बघू शकता या टाईपमध्ये. आता हे इंस्टाग्रामला आहे, 8,000 9,000 किंमत आहे इंस्टाग्रामला, 3,500 रुपयाला आपल्या शॉपमध्ये मिळतं होलसेल रेटमध्ये. यामध्ये जवळपास कलर घेतले 8 ते 9 कलर येतात.
चंद्रकोर म्हणतात काय? आता सध्या ट्रेंड आहे हा.
आता खूप ट्रेंड आहे. यामध्ये आपल्याला स्टिचिंग नऊवारी, नऊवारी सगळं मिळून जाईल.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
410 रुपयामध्ये. 8 कलर येतात. ह्याच्यापेक्षा कमी मध्ये पाहिजे, कमी वाला पण आहे.
काय ट्रेंड मध्ये येईल सांगता येत नाही ना.
दर 2 दिवसाला काहीतरी वेगळं असतं. हा 265 विथ कॉन्ट्रास्ट,
फक्त 265 ला.
फक्त 265.
हा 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 हा.
आणि यामध्ये ओरिजिनल घेतलं, ओरिजिनल पण आहे. हा 1465 मध्ये.
ओरिजिनल कपड्यांचा.
हा फक्त कपड्यांचा फरक येतो, फॅब्रिक
तर माझा तोच कलर खोलला. हा सेम कलर आहे. वाव.
वर्किंग मध्ये.
याची प्राइस काय आहे तुमच्याकडे?
हे आपल्याकडं बसतं 495 रुपये.
होय, खोला भाऊ.
हा.
साडीची मागणी खूप आहे आणि बऱ्याच जणी आता जवळ नाहीत, लांब आहेत राहायला. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ऑनलाईन पाठवा.
अच्छा, ऑनलाईन पाहिजे, ऑनलाईन सुद्धा भेटेल.
ऑनलाईन म्हणजे मिळेल ना?
हा, यामध्ये कलर्स घेतले तर 8 ते 9 कलर्स येतात. कलर्स पण खूप छान आहेत. या टाईपची कलर मॅचिंग येते.
नाही, कलर त्यांना हा सगळ्यांना हाच आवडलेला होता.
ग्रीन कलर
हा हा, ह्योच कलर आवडलेला होता, कारण माझ्या अंगावरची, हा अंगावरची साडी बघितलेली ना त्यांनी ही याचीच मागणी केलेली होती.
आणि कॉपर डिझाईन मध्ये येतं.
तुमच्याकडे हा कितीला बसेल?
495
आणि ऑनलाईन जर तुम्ही साडी पार्सल करायचं म्हटलं तर?
तोच रेटमध्ये.
आणि पण डिलिव्हरी चार्जेस वगैरे?
डिलिव्हरी चार्जेस कसं असतं माहिती आहे का? आता हा आपला होलसेल रेट आहे.
हां.
रिटेलला कसं फ्री शिपिंग मध्ये जातं, कारण त्यामध्ये प्रॉफिट निघतं ना.
हम्म.
तर यामुळं 495ला इथं ही आपल्याकडे बसते.
हम्म. हम्म.
डिलिव्हरी चार्जेस जास्तीत जास्त 100 ते 150 रुपये येतात.
म्हणजे 500-600 पर्यंत त्यांना मिळून जाईल. 600.
400 500 550 पर्यंत मिळतं.
अच्छा अच्छा अच्छा.
हे कमीमध्ये 850.
हां, हे मी आणलेले आहेत. ह्या मुंबईला आणल्या होत्या मी. सेम.
ते एक आहे ना 708 वाला, ते एक आहे कॉपर बेसमध्ये नाही का नवीन आलं, 499 ला एक.
हे सेम ना मी घेतल्यात ह्या सेम. हे छान आहे.
850 मध्ये प्रॉपर 850 मध्ये येणार.
काय सांगताय?
याच टाईपचा जर रिटेल शॉपला बघितलं आपण,
आम्हाला महाग लागल्या. मी मुंबईला आणल्या ना, मला 1500ला लागली सेम.
हा हा रिटेल प्राइस तेवढीच आहे. चालू काही असं साडी घातली की समोरच्याची तब्येतच खुश होणार.
हा, 499ला फक्त साडी आहे.
आणि विशेष आहे आपल्याकडली जी पेशवाई आहे का ओरिजिनल घेतली सेम त्याच टाईप मध्ये साडी घातल्या 2 दिवस जेवायची गरज नाही, अशी साडी आहे.
ते दाखवण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे, मी स्वतः पूजेला ज्या साड्या आणल्या मला महाग लागल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही साडी हे बघा, ही साडी सेम आपण मुंबईला आणलेली होती पूजेला, 1500 रुपयाला आम्ही दाखवलेल्या व्हिडिओमध्ये.
जसं की हा वाला
हे दादा म्हणतात किती?
850 रुपये.
850ला. आणि मी जवळच सोडून
आणि यामध्ये जवळपास 16 ते 18 कलर्स आहेत.
हा मग घेतले ना, मी सगळे कलर उचलले होते त्या दुकानातले.
अच्छा,
मला तिथं 1500ला मिळालेली, इथं साडी 850 रुपयाला.
ओरिजिनल एक पेशवाई
छान. आपण किती रुपये देऊ लागले एक्स्ट्रा?
ग्रीन कलर, ग्रीन.
डबल दिले काय त्यात?
हा, ताईंना सांगेन नक्की ताईनो, आता लग्न समारंभ असो फक्त माझं नाव सांगायचं.
हा.
हो, ठीक आहे, चालेल.
माझं जर कुणी नाव सांगितलं pranjal Shinde vlog,
नाही तर असं कोणी जरी आलं ना, आपल्याकडे आहे तोच रेट लागतो.
हा पण असं व्हायला नको व्हिडिओमध्ये तुम्ही मला एक, हा म्हणजे असं तक्रार नको.
नाही नाही, बिलकुल नाही, असं बिलकुल नाही होणार.
पहिली गोष्ट, हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही. तुम्ही बघू शकता इथं मी पण साड्या घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला कायम सांगत आलेले आहे की मी कुठल्याही लोकलचं, हॉटेलचं किंवा कुठल्याही दुकानाचं कुठलंही प्रमोशन करत नाही. मी फक्त जिथं जाते तिथं मला जर आवडलं, मला रेट आवडला, समोरच्यांचा व्यवहार आवडला तरच मी तुम्हाला रिकमेंडेड करते, अन्यथा मी करत नाही. खूप सारी शॉप आहेत, मी जाऊन येते, कारण कधी नाव पण सांगत नाही. व्यवहार आवडला, क्वालिटी आवडली आणि सगळ्या गोष्टी पटल्या तरच. तसंच सांगेन की तर मी पडद्याच्या ह्यानं आलेले होते, पण कुठेतरी म्हणतात ना की आपल्याला आणि काहीतरी माहीत व्हायचं असतं आणि काहीतरी ओळखी होणार असतात, त्यामुळे कुठेतरी आपण जात असतो. आणि पडद्याच्या ह्याच्यामुळे आल्यानंतर मला कळलं साड्या असू दे काय, आता मी कायम असेल तर इथंच येणार आहे, कारण मी घेतलेल्या साडीची किंमत आणि इथली किंमत बघा, गांधीनगरच आहे, एकच ठिकाण आहे, पण किमती बघा, म्हणजे विचार करू शकता. तर असो, आता मी पुढच्या साईडला त्यांचं कार्ड वगैरे दिलेलं आहे. तुम्हाला होलसेलमध्ये असू दे, लग्नाची खरेदी असू दे किंवा तुम्हाला सिंगल साडी जरी घ्यायची असेल तर बायका बायकात आपल्या 5-6 साड्या जर घ्यायच्या असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता. आणि जसं ते दादा म्हटले की 1000च्या पुढची साडी तुम्हाला सिंगल पीस इथं मिळून जाईल. मग तुमच्या लग्नाची असू दे किंवा कशाची पण असू दे, तुम्ही इथं जरूर येऊ शकता, जरूर घेऊ शकता. हिरव्या कलरच्या देवीसाठी आपण 2 साड्या घेतलेल्या आहेत बघा. त्या 2 साड्यांना मी ज्यावेळेला आपल्या घरी पालखी आलेली बघा गावाकडून लकाबाईची, त्यावेळेला तिला 2 साड्या आणलेल्या होत्या, एक सागरसाठी आणि एक आमच्यासाठी. त्यावेळेला मला 1100 रुपयाला त्या 2 साड्या बसलेल्या, पण इथं निम्म्यापेक्षा कमी किमतीत आम्हाला त्या 2 साड्या सेम सगळं टोटली. आणि बघा एरिया पण सेमच आहे.
हा पदर आहे,
छान.
सेम पैठणी.
हिची रेंज काय?
185 रुपये.
ही एक द्या, त्यातलीच द्या आणि मोरपंखी कलर द्या.
साड्या घेतल्या, पडदे घेतले, बेडशीट घेतलं, सगळं घेतलं. जाता जाता ज्यूस प्यायला थांबलो. दादांचा या ज्यूस पण छान आहे आणि सोबतच यांचा स्वभाव पण छान आहे. सोबत त्यांना मी विचारलं छान आहे, जर एखाद्या वेळेस आम्हाला पाहिजे असेल वगैरे एखाद्या कार्यक्रमाला, तर हो ते बोलले आम्ही ऑर्डर देतोय, बड्डे असू दे, लग्न असू दे, कुठे असू दे, सगळे ऑर्डर आम्ही देतो. मग वेगवेगळे ज्यूस आहेत, यांचंही कार्ड मी पुढं देत आहे. मी जसं म्हटलं की मेहनत करणाऱ्यांना आणि ज्यांची क्वालिटी, ज्यांचा स्वभाव छान आहे त्यांना नक्कीच रिकमेंडेड केलं जाईल. तर यांचं पण कार्ड दिलेलं आहे. असं ताईनं घरी आलेल्या व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.